चिखलात लोळून झोपलेल्या पालिका प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आंदोलन रहिवाशामध्ये पालिका प्रशासना विरोधात शहरातील प्रभाग क्रमांक पंधरा या ठिकाणी गेल्या अनेक महिन्यांपासून रस्त्याची मोठी समस्या निर्माण झाली असून या परिसरातील शांतीनगर महानंदानगर श्रावस्तीनगर वेलंकणीनगर गोपालनगर तसेच सेंट झेव्हियर हायस्कूल या रस्त्याची प्रचंड दैनावस्था झाली आहे मोठमोठे खड्डे पडलेले असून त्यात रस्ता शोधावा लागतो गाडी चालवणे सोडा पायी चालणंही अतिशय कठीण जात असल्यानं पावसाळ्यात त्या खड्ड्यामध्ये तलावाप्रमाणे पाणी साजलं जातं याकडे स्थानिक प्रतिनिधी ही दुर्लक्ष करत असून या भागातील लोकांना जाण्यासाठी रस्ता हा उपलब्ध नसल्यानं वारंवार पालिकेच्या प्रशासनाकडे या प्रभागाचे माजी नगरसेवक लियाकत शेख यांनी पाठपुरावा करून सुद्धा पालिका प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने या दुरावस्थेकडे लक्ष वेधण्यासाठी मनमाड नगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ शेख यांनी चिखलामध्ये लोळून तसेच बसून एक अनोख्या पद्धतीनं आंदोलन केलं या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने या भागातील रहिवासी सहभागी झाले होते आज तुम्ही काय आंदोलन केले आणि कशासाठी आंदोलन केले आज जो आंदोलन करण्यात आलेला आहे तो आंदोलन मडमाड शहरातल्या प्रभाग क्रमांक सोळामध्ये हे पूर्ण रस्ते खराब चिखलने भरून गेलेले आहे पूर्ण जे करंजनची जे पाईपलाईनचे काम केलेले आहे ते पाईपलाईनच्या कामामुळे हो त्यांनी चांगले रोड उकडून त्या रोड उकडवल्यानंतर त्यांनी पूर्ण चिकलने भरलेले आणि शिवारना वारंवार या रोडची करोना हॉस्पिटलच्या रोडची दखल आम्ही वारंवार दिली तरीसुद्धा त्यांनी काही काम दखल घेतली नाही एक पण दखल घेतली नाही महिना झाला त्यांना आंदोलनाची आपण दिलेली आहे त्यानंतर आज जर त्यांनी काम नाही केलं तर याच्यापेक्षा जास्त तीव्र आंदोलन आम्ही करू आज काय आंदोलन करण्यात आलं आपण आज या चिखळामध्ये लोटून पूर्ण भरून आम्ही पूर्ण लोक इथं थांबलेले आहे या चिखळामध्ये पूर्ण भरलेले इकडं लोक पडतात चांगले चांगले लोक अक्षरशः पडलेले म्हातारे माणसं दवाखाने इकडं मेडिकल आहे शाळा आहे इतकं त्रास आहे लोकांना चालता येत नाही आणि हा झोपलेले का प्रशासन झोपलेले आहे का जर प्रशासन म्हणतो का भाई एवढं काम शाळाचा विकास चालू आहे मग हा विकास कोणता विकास आहे पूर्ण गटारी नाले सर्व भरलेले लाईट नाहीये रोडवरती चालू शकत नाही माणूस मग कोणता विकास आहे काय मागणी आमचे मागणी एवढेच आहे आमचा जेवढा रोड आहे हा रोड तात्पर्य चालू करावा डब्ल्यू एम तरी करावा आणि जेवढे पण आता जे खोदली गेलेली आहे करुनाची पाईपलाईनने जे खड्डे खोदलेले त्या खड्ड्यामध्ये ते बुजवण्यात यावे त्याचे दगडबिगडे काढण्यात यावे आणि त्या, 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 त्या लोकांना चालता येईल इथपर्यंत तरी काम करून द्यावे त्यांनी प्रशासननी um, yeah.